नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रा तालीम येथील श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीने पत्रा तालीम परिसरातील शंभर महिला निघाल्या अष्टविनायक दर्शनासाठी. सध्या श्री गणे गणेशोत्सवाचे दिवस असल्यामुळे अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांनी आमदार विजयकुमार देशमुख व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिर येथे पूजा करून यात्रेसाठी महिलांना मार्गस्थ झाल्या. यावेळी यात्रा यशस्वी करण्यासाठी विजय परतुलवार, मंजुषा मुडके, गिरिराज शेगार, आनंद दुधाळ, पवन पाटील तसेच श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.